नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मग काय तुमच्याकडे झाल्या का नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या लिस्ट जाहीर? आमच्याकडे झाल्या भाऊ. आणि फक्त ते बघून एक जाणवलं की काही नाही रे, फक्त चेहरे बदलले, घराणे ते तेच आहेत. म्हणजे बदल काही हवा आहे तोही होणार नाही आणि जे चाललं आहे ते असंच चालत राहणार आहे. बरं, असं वाटलं की नव्यांना संधी देऊन पाहू, नवे आल्यावर काहीतरी होईल. तर नव्यांनी पण तेच, सगळे एकाच माळ्याचे मणी. नवे नवे पण ते राजकारण एक अशी लालूच आहे ना बघा, आणि अशी नशा आहे ना की ती दुसऱ्याला त्याच्यात हेच करू देत नाही. आणि बिचारे कार्यकर्ते जे आत्तापर्यंत आशेवर होते की अरे माझा नंबर लागेल, माझं नाव सुचवलं जाईल किंवा मला पाठिंबा मिळेल, ते बिचारे आहे ना बसलेत अशात. कार्यकर्त्यांनो अजून तरी सुधरा. पहिल्या सतरंजा उचलावं लागायच्या, आता खुर्च्या उचलावं लागतात. आणि यांच्या गाड्या, यांच्या मिरवणुका निघल्या की तुम्ही फक्त झेंडे घेऊन आणि यांचे बॅनर घेऊन धडाम धुडाम धडाम धुडाम नाचणार. अरे कशाला कशाला उद्योग करता हे? तुम्ही तुमचे प्रपंच पहा, तुमचं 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 वैयक्तिक जे आयुष्य आहे ना ते तुमचं तुम्हालाच पुढं न्यायचं आहे कष्टाची वर. ह्या राजकारण्यांच्या नादी लागून काही कुणाचं भलं झालेलं नाही. हे भलं फक्त ते त्यांच्याच पिढी दर पिढी करत राहतात. सामान्य कार्यकर्ता फक्त ते वापरून घेतात. आणि त्यांनाही पण कळतं. आणि मला पण एक सांगायचं की कार्यकर्ताशिवाय नेता होऊ शकत नाही. पण कार्यकर्तेच आपल्याकडचे इतके आंधळे आहेत ना, त्यांना कळतच नाही की त्यांची ताकद काय आहे म्हणून. हे कार्यकर्ते ते आपले त्यांच्या मागे येणार पट्ट्या बांधून पळत राहतात आणि हा माझा आणि तो माझा आणि तो माझा. आणि तुम्हाला एक सांगू का, काही ठिकाणी म्हणजे असं शॉक बसण्यासारखे की बघा हे बरोबर एकमेकाशी जुळून घेतात, एकमेकाशी जुळून घेतात. इथं नाही माझा उमेदवार पाहिजे, तिथं नाही माझा उमेदवार पाहिजे. आतून आहे ना हे राजकारणी सगळे मिळालेले असतात. हे आपल्याला समजत असूनही, बऱ्याच जणांना समजत असूनही वळत नाही. तरी आपण आहे ना फक्त रस्त्यावर आणि सोशल मीडियावर यांच्या नावानं यांचं काम करत असतो आपण कुत्र्यासारखे, याच्यावर ताव काढ, त्याच्यावर ताव काढ. अरे काय काही उपयोग नाही त्याचा. आपलं आपलं वैयक्तिक आयुष्य मस्त जगा, मस्त राहा. या राजकारण्यांच्या नादी लागू नका. सोशल मीडियावर कुणाचा प्रचारही करू नका आणि अपप्रचारही करू नका. कारण हे ना वेळ पडली की सगळे एकत्र येतात, मस्त राहतात. हे फक्त आपल्याला उल्लू बनवतात. म्हणून कार्यकर्त्यांनो सावधान. मला सांगा, कोणी एकही कार्यकर्ता जर यांच्या मागे उभाच राहिला नाही, प्रचारालाच गेला नाही, काही हेच केलं नाही, काय हो यांना काय किंमत आहे? शून्य किंमत आहे यांची. मग हे जाणून द्या ना की तुम्ही आमच्यामुळे, आम्ही तुमच्यामुळे नाही, हे त्यांना जाणून द्या. त्याशिवाय हे घराणेशाही जे वाढत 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 चालले ना, याला पायबंद बसणार नाही. काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.